शिरोळ तालुक्यातील हेरवाड इथं तंटामुक्त अध्यक्ष निवडीला दोन अर्ज आल्यानं वादावादी झाली आहे. अखेर ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्यानं बाळासो परीट यांची अध्यक्ष तर गिरीश पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. यावेळी गावातील विविध प्रश्नांवरून आरोप प्रत्यारोप झाले. हेरवाड गावच्या तंटामुक्त अध्यक्ष निवडीसाठी गावसभेचं आयोजन करण्यात आले होते. सरपंच रेखा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता सभेला सुरुवात झाली. यावेळी तंटामुक्त अध्यक्षपदासाठी बाळासो परीट, गिरीश पाटील यांचा अर्ज दाखल झाला होता. यावेळी मतदान घेण्यावरून वादावादी झाली. ज्येष्ठ सदस्यांनी तंटामुक्त अध्यक्ष निवडीसाठी तंटा नको यासाठी गिरीश पाटील यांना माघार घेण्याची विनंती केली. त्यानंतर बाळासो परीट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा सरपंच रेखा जाधव यांनी केली आहे. यावेळी गावातील विविध प्रश्नांवरून आरोप प्रत्यारोप झाले. ग्रामसभेला उपसरपंच संतोष चिंदरकर, दिलीप पाटील, सुरगोंडा पाटील, संदीप परीट, रोहित माने, सुकुमार पाटील, बंडू बरगाले, सुवर्णा अपराज, मिनाज जमादार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी S P news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.